नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या Todkar Havaman Andaj या चॅनलवरती नेहमी पुढील महिन्यातील किंवा येत्या काही काळामध्ये जे काही घडणार आहेत ते आपल्या या चॅनलवरती आपण सांगत असतो. आणि अशीच एक पूर्वकल्पना आपण मागच्या काही दिवसापूर्वी दिली होती आणि त्याचंच फलित आपण आता त्या काळामध्ये पाहणार आहोत. तर राज्यामध्ये फेब्रुवारी महिन्यातला अंदाज आपण आज जवळपास 13 दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे राज्यातील वातावरणाचा बदल हा आपल्याला पाहायला देखील मिळणार आहोत. तर मित्रांनो, असाच एक व्हिडिओ आपण येणाऱ्या पावसासंदर्भात मागच्या महिन्यामध्ये 13 दिवस अगोदर हा व्हिडिओ आपण लाईव्हच्या मार्फत दिला होता. मात्र याला चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिला नाही आहे. पण काय होतं आहे, जो व्यक्ती जर लॉंग टर्म अंदाज सांगत असेल, शेतकऱ्यांना सूचित करीत असेल, तर आपल्या जे संकेत पाहायला येत चलत जा. लाईव्ह हा असा कार्यक्रम आहे जो की महाराष्ट्रामध्ये एकमेव मीच एकटा असा Todkar Havaman Andaj च्या प्रणालीमधून घेत आहे. तर मित्रांनो, याने काय होतं हे सगळं असं तुम्हाला माहीत आहे की आपल्याला पुढच्या पिकांची नियोजन आणि पीक पद्धती कशी करायची याचं पूर्वकल्पना मिळते. राज्यातील 5 ते 6 जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा मात्र निश्चितच बसणार आहे. त्या जिल्ह्यांची नावं आपण आता ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला सुद्धा आपण एक थर्ड पार्टी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बघू आणि कोणतंच ॲप्लिकेशन असं नाही की ते 15 दिवसाच्या वरचा अंदाज व्यवस्थित देईल किंवा असं काही होईल. तर ही जी पूर्वकल्पना आहे अगोदरच आपण एक जवळपास 13 दिवस झाले आहेत आणि हा पाऊस आणखीन 10-12 दिवसांनी येणार आहे. तर असा काही मॉडेल आहेत आपल्याकडे जे तुम्हाला तुमच्या पिकांना सुरक्षित ठेवू शकतो. त्यामुळेच आपण हा लाईव्ह कार्यक्रम आपण घेत असतो. तर मित्रांनो, पाऊस कसा येणार आहे, कसा त्याची पूर्व दिशा असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना धोका नाही आणि कोणत्या जिल्ह्यांना धोका निश्चितच आहे, तर ह्या संदर्भात आपण आता ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. सध्या उत्तर गोलार्धामध्ये तुम्ही पाहू शकता वातावरण पूर्णपणे सक्रिय आहे आणि हा जो वातावरणाचा जो फटका आहे हा WDचा आहे आणि हेच वातावरण पुढे चालून कसं चिन्ह दाखवत आहे आणि याचा प्रभाव कसा असणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला सविस्तर सांगितल्यामुळे सांगणार आहे, त्यामुळे थोडा मोठा होईल, पण शेवटपर्यंत पाहण्याची कृपा करावी, कारण की हा जे वातावरणाचा फटका आहे कोणत्या जिल्ह्यांना बसणार आहे की काय हे सुद्धा ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत चलू. तर मित्रांनो, हे जे वातावरण आहे हे वातावरण जवळपास राज्यात काही म्हणजे बहुतांश भागामध्ये, आता काही याच्यामध्ये राजस्थान देखील घेणार आहे, तो MPचा काही भाग देखील घेणार आहे, तुम्ही ह्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. तर आपला जो पट्टा आहे जो असेल जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये हा किती दिवसात येणार आहे आणि याच्याच वातावरण कसं बदलणार आहे. तर मित्रांनो, हा पट्टा जो पाहताय तुम्ही आता ग्राफिकच्या माध्यमातून, तर हा जवळपास 6 तारखेला इथे निवळत चालला आहे. मात्र मग हा जो पाऊस येणार आहे कोणता गोंदिया वगैरे पट्ट्यामध्ये, तर हा पाऊस कसा येणार आहे हे देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा.
हे एक थर्ड पार्टी साईट आहे. या थर्ड पार्टीच्या साईटच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा जे आहे हे आपलं ओरिजिनल मॉडेल नाही आहे, जे आपण 4 महिने किंवा 3 महिन्याचा पुढचा अंदाज देत असतो. तर आता हे WDचं वातावरण आता तुम्ही पाहू शकता, हे बंगालच्या उपसागराच्या काही बाष्प आणि इथे जसं की पश्चिम बंगाल असेल इथे ते सक्रिय झालेलं आहे आणि याची दिशा महाराष्ट्राकडे येण्याची देखील शक्यता आहे. तर हेच पाहणार आहोत आपण ग्राफिकच्या माध्यमातून. व्हिडिओला शेवटपर्यंत साथ देत चला, म्हणजे तुम्हाला पुढची पूर्वकल्पना मिळत जाईल. तर मित्रांनो, 7 तारखेला जालना वगैरे परिसरात सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र ह्या साईटवरती हे वातावरण दाखवत नाही आहे, पण याची जी पूर्वकल्पना आहे आपण वैयक्तिक मॉडेलवरती देखील काढलेली आहे. आणि विशेष म्हणजे गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, यवतमाळ या भागामध्ये याचा बहुतांश भागामध्ये धोका आहे, पण नागपूर आणि गोंदिया हे विशेष रडारवरती राहणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये जो बाष्प तयार होते बंगालचं उपसागर आणि छत्तीसगड, तेलंगणाच्या काही भागामध्ये, आणि इथे बघू शकता तुम्ही निजामाबाद, नांदेडच्या पण भागामध्ये 10 तारखेला वातावरण सक्रिय असणार आहे. याची पूर्वकल्पना सुद्धा आपण जवळपास 12 ते 13 दिवस आपण या चॅनलच्या माध्यमातून दिली होती, लाईव्हच्या माध्यमातून. ठीक आहे, तर आता आपण पाहू शकता की आता जवळपास हे जे बाष्प आहे हे जवळपास सक्रिय झालेलं आहे. तर याची जी दिशा आहे ही नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम या भागात देखील हे मजल मारतं की काय हे देखील पाहूयात. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जर आपण लाईव्ह घेऊ शकलो नाही म्हणून आपण हा व्हिडिओ देतो आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर पाहण्याचा देखील प्रयत्न करावा एवढीच विनंती असेल. आता तुम्ही पाहू शकता आपण मॅप ओपन केला आहे महाराष्ट्राचं, तर याची मजल ह्या मॉडेलनुसार बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये दाखल, पण विशेषतः हा जो ग्रीनचा सिग्नल आहे, हे जे ग्रीन सिग्नल आहे या ग्रीन सिग्नलमध्ये जेवढे जेवढे जिल्हे येतील याच जिल्ह्यांना सर्वाधिक धोका असणार आहे. तर आता हा धोका सांगायचं म्हटलं तर अमरावती जिल्हा देखील दाखवतो आहे, नागपूर देखील दाखवतो आहे, गोंदिया, चंद्रपूर आणि किनवट वगैरे परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दाखवते. पण नागपूरमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाट देखील पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवतोय आणि याची पूर्वकल्पना आपण 20 जानेवारीला म्हणजे आजपासून 13 दिवस पूर्वी दाखवली होती. तर मित्रांनो, यासारख्याच संकेतासाठी तुम्हाला हे चॅनल मात्र सबस्क्राईब करावंच लागणार आहे. आणि जर तुम्हाला काही गोष्टी नाही समजल्या तरी देखील मी तुमचे कॉल्स वगैरे घेतो आहे. हे 11 तारखेचे संकेत आहेत आणि पुढे जाऊन हे वातावरण कोणत्या दिशा घेऊ शकते. तर मित्रांनो, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ वगैरे भाग जरी असला तरी हे अकोला, बुलढाण्यात देखील प्रवेश करू शकतं, इकडे नांदेडपर्यंत देखील प्रवेश करू शकते, कारण की वाऱ्याचा जो जोर आहे, वाऱ्याची जी कंडिशन आहे हे देखील बदलताना हे मॉडेल व्यक्त करते. आणि विशेष म्हणजे हे मॉडेलची जी सांगण्याची पद्धत आहे की हे वातावरण जे आहे हे फक्त 2 ते 3 दिवस राहू शकतं, नंतर 16-17 नंतर हे वातावरण क्लिअर देखील होऊ शकतं. पण जाताना आणि हे वातावरण आल्याच्या नंतर जे काही नुकसान करेल, हे नुकसान आम्ही वैयक्तिक हवामान अभ्यासक सांगू शकत नाही, पण याची पूर्वकल्पना तुम्हाला देऊ शकतो, याचा अंदाज देखील ॲक्युरेट देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काय करायचा, लाईव्ह हा कार्यक्रम आवर्जून पाहत चला. काही कारणास्तव आपण 2 दिवस हा लाईव्ह स्टॉप ठेवला होता आणि काल मात्र आपलं राउटरच्या प्रॉब्लेममुळे तो लाईव्ह बंद झाला आहे. तर विशेष म्हणजे आजच्या ह्या लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये सतर्क राहणारे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची माहिती मी सांगून टाकतो. नागपूर म्हणजे 1 नंबरला आहे, गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट, यवतमाळचा पलीकडला भाग जो उत्तरेकडील असेल, चंद्रपूर आहेच याच्यामध्ये, अकोलासुद्धा याच्यामध्ये पूर्व भाग येईलच. आणि विशेष म्हणजे थोडाफार संकेत किंवा फरक होणार हिंगोली, वाशिमला बसेल. आता विचार करूया बाकीच्या जिल्ह्यांचा, जो म्हणजे लातूर, नांदेडसुद्धा ह्याच पट्ट्यामध्ये येतोय. पण ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे एवढा धोका नाही, पण सतर्क तुम्हाला राहायचं आहे. जालना, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार वगैरे भाग जो असेल, जो पश्चिम महाराष्ट्र असेल, यांना मात्र या पावसाचा फटका बसणार नाहीये. पण जे काही वातावरण बदलणार आहे त्याचे संकेत पाहण्यासाठी आजचा देखील लाईव्ह तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, एवढा वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल.